श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकमध्ये आम्ही आयुर्वेदातील शाश्वत तत्वांवर भर देतो, जे तुमच्या आरोग्य आणि चांगल्या जीवनासाठी उपयुक्त आहे. येथे व्यायाम म्हणजे काय याचे स्पष्टीकरण आणि आधुनिक जीवनातील त्याचे महत्त्व दिले आहे. नियमित व्यायामामुळे शरीराच्या काम करण्याच्या क्षमतेत वाढ होते, पचन सुधारते आणि पोषण शोषण प्रक्रियेत मदत होते. शरीरातील अनावश्यक मेद जळून जाते, स्नायू मजबूत होतात आणि शरीराचे अवयव अधिक ठोस व स्पष्ट होतात. दीर्घायुष्य व सुदृढता सुनिश्चित होते. अष्टांग संग्रहानुसार जो शारीरिक श्रम थकवा निर्माण करतो तो व्यायाम आहे. महर्षी पुनर्वसू यांच्या मते जो शारीरिक श्रम शरीराला स्थैर्य देतो, ताकद वाढवतो आणि मनाला आनंद देतो तो व्यायाम होय. व्यायाम नेहमी माफक प्रमाणात करावा आणि आपल्या क्षमतेनुसार असावा. खालील व्यक्तींनी जोरदार व्यायाम टाळावा: मुले, वृद्ध, वात व पित्त दोष असलेले रुग्ण, अपचन किंवा कमजोर प्रतिकारशक्ती असलेले व्यक्ती. व्यायामानंतर संपूर्ण शरीराला सौम्य आणि सुखद मर्दन करणे आवश्यक आहे. यामुळे रक्ताभिसरण सुधारते, स्नायू शिथिल होतात आणि कठीणपणा टाळला जातो. मालिश हलक्या हाताने करावी, ती शरीरासाठी आरामदायक असावी. आयुर्वेदानुसार जास्त व्यायामामुळे पुढील त्रास होऊ शकतात: तृष्णा, थकवा व दुर्बलता, श्वासाचे आजार, मानसिक थकवा, ताप, उलटी आणि इतर विकार. आजारपणात किंवा प्रचंड थकवा आल्यावर व्यायाम करू नये. दीर्घकाळानंतर अचानक जोरदार व्यायाम सुरू करू नये, यामुळे सांधेदुखी किंवा अन्य गंभीर आजार उद्भवू शकतात. व्यायाम नेहमी माफक प्रमाणात करावा. उदाहरण, सिंह जर हत्तीला खेचण्याचा प्रयत्न करेल तर त्याला स्वतःलाही इजा होऊ शकते. तसेच जास्त शारीरिक श्रमामुळे दीर्घकाळ दुखापत होऊ शकते. पारंपरिक प्रकार योग, सूर्यनमस्कार, पोहणे, कुस्ती किंवा घरगुती शारीरिक श्रम. आधुनिक प्रकार क्रिकेट, हॉकी किंवा जिमसारख्या संरचित वर्कआउट्स. तथापि घरगुती कामामुळे होणारा थकवा हा आयुर्वेदानुसार व्यायाम म्हणून गणला जात नाही. वय, आरोग्य आणि जीवनशैलीनुसार माफक प्रमाणात व्यायाम करा. व्यायामानंतर हलकी मालिश किंवा आराम तंत्रांचा अवलंब करा. प्रचंड थकवा, आजार किंवा जड जेवणानंतर व्यायाम करू नका. आरोग्यदायक, संतुलित आहार व्यायामास पूरक ठेवा.
व्यायाम म्हणजे केवळ स्नायू बनवणे किंवा कॅलरी कमी करणे नाही, हे शरीर व मन यांच्यातील समतोल साधण्यासाठी आहे. आयुर्वेदाच्या या तत्वांचा अवलंब करा आणि शाश्वत व संतुलित जीवनशैली अंगीकारा. तुमच्यासाठी वैयक्तिक मार्गदर्शनासाठी भेट द्या श्री दीर्घायू आयुर्वेद क्लिनिकला. चला, आरोग्य आणि चांगल्या जीवनशैलीचा पर्याय निवडूया.